साधारणतः तास आठच्या सुमारास सरायत गुन्हेगार मयूर अनिल दरडे यांनी माझ्या बादशाचा आजापूर या गावात सराजी मारहाण करून खून केला आणि त्याला दवाखान्यात नेण्याची कोशिश करत होती त्याचा लहान भाऊ त्यालाही लातबट्टीने मारलं आणि आता ते फ्रीत राहते आणि दवाखान्यात घेऊन आलो जिल्हा उपजिल्हा रुग्णालय तुळजापूरला आणि आता सोळा सतरा तास उठून गेले तरी त्या गुन्हेगारला पकडलं जात नाही शासनाने त्याला वेळेस अटक करून आम्हाला प्रेत नेण्यासाठी मोकळं करावं एवढीच विनंती कुठलं येतं पोलीस स्टेशन तुम्हाला वैरा पोलीस स्टेशन तुम्ही प्रयत्नाचे हे आहेत का मामा आहे कशामुळे बसलेलं होतं अचानकच आलं तिनं वजन हाक मारहाण केली नशेत होता तू मारणारा केलेला होता आणि आला की मारला केलं लहान भावाला लहान मोठ्या भावाला मारायला केलं ते मोठ्या भावाला काम करतो मी लहान भाऊ मध्ये आला आणि त्या तिघायच्या आता पायत थोरल्या बावाला त्यानं धरलं आणि झाडावर असं उलट चेचलं त्यामुळे त्याचा मुला पाठीमागच्या मी मार लागून त्याचा आगेवरच काल रात्री किती वाजता झाले आठच्या सुमारास तार आठच्या सुमारास म्हणजे उपजिला वेळ उघ लागले तुळापूर जवळ पडतं आग्यावर त्यांनी सांगितलं की बाबा एक्सपायर झालेला आहे बा तुमची काय भूमिका आमची उपमेग अशी आहे की गुन्हेगाराला गजावार करावं आहे आम्ही प्रयत्नाला मोकळं कारण त्याच्या त्यानं अशा त्याला मुलाला आता राहिलेल्या त्या वडिला आणि मुलाला अशी धमकी दिली की मी तुम्हाला जीवन ठेवणार नाही ना त्याच्यापासून ना आमच्या जीवाला धोका आहे आज आम्ही मयत घेऊन गेलो आणि सगळं सुखासुखी झालं तरी रात्री बेरात्री येऊन त्याने फोन केला तर त्याचा कोण जिम्मेदार आहे गुन्हेगाराला अटक तुम्ही हलवणार नाही किंवा ताब्यात घेणार नाही अशा असणार सहकार्य करा एवढीच त्यांना विनंती